नमस्कार मंडळी, कसे आहात? श्री स्वामी समर्थ. माझ्या या व्लॉगमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि जसे फॅमिली व्लॉग आहे हा आणि मराठीमध्येच असणार आहे. यामध्ये मी माझे क्षण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन आणि माझ्यासाठी पण ते एक साठवण्याचा प्रयत्न करेन. आणि मी वर्किंग होते, त्यामुळे मला जमलं नाही. ॲक्च्युली यूट्यूबवरती मला खूप खूप दिवसापासून व्हिडिओज टाकायची खूप वर्षापासून आवड आहे, पण मला वेळ नसायचा किंवा मी वर्किंग होते, मला नाही जमलं. पण आता वर्किंग नाही आहे, आता मी घरीच असणार आहे, तर मग मी तो प्रयत्न माझा म्हणजे ती आवड एक जपण्याचा प्रयत्न करते. ही माझी निवड आहे की मी जॉब सोडून मुलांसाठी आता वेळ देणार आहे. आणि खरंच मला असं वाईट वाटत नाही की मी जॉब सोडला. मला खूप छान वाटतं आहे. ॲज अ वर्किंग पण मला खूप छान वाटायचं आणि ॲज अ मदर आता मी घरी असणार आहे, मला त्यांच्यासाठी वेळ देता येईल आणि त्यांचे छोटे छोटे क्षण मला एन्जॉय करता येईल. आतापर्यंत ते डे केअरमध्ये होते आणि त्यांना सांभाळायला खरंच कोणी नसेल तर खरंच खूप खूप इश्यू होतात. मलाही तेच इश्यू झाले आणि त्यासाठी मी आता हा निर्णय घेतला की मी घरी राहणार आहे. तर माझी हळूहळू कहाणी, मी काय काम करायचे किंवा मी कसं कसं सांभाळायचे, हे सगळं मी तुम्हाला हळूहळू माझ्या ह्या व्लॉगमधून नक्कीच सांगेल. तर असेच कनेक्टेड राहा आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर सगळ्यात एंडिंगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्लीज. आणि हेच मुलांना सकाळी शाळेत जायचं असतं, तर तो तयार होतो, तर मी बेबोला पण त्याच वेळेस तयार करून घेते, त्यांची तयारी करते आणि त्यांना नाश्ता वगैरे दिल्यानंतर त्यांना शाळेत न्यायचं असतं, त्याला नाश्ता खायला देते. इथे नानूला दिला की तो शांतपणे आपला खातो आणि त्याला ते घरी असे आम्ही पॅरोट आणलेले आहे, ते पॅरोट सोडून त्याला जायचं मन नाही करत, पण जावं लागतं, शाळा आहे ना, तर मग त्याला शाळेत पाठवते. हे बघा, हे तुम्हाला आता पॅरोट दाखवते मी, इथे पॅरोट आहेत, तो त्यांनाच बघत बघत खात असतो आणि बस त्यांना खायला वगैरे टाकतो, पाणी देतो, खूप केअर घेतो त्यांची तो. आणि इथे मी त्याचा डब्बा पण पॅकिंग करून ठेवत होते. बेबो उभी होती, बेबो कशावर उभी आहे, माझी एवढी हाईट झाली, बेबो हे डब्यावर उभी आहे. आणि तिथे बस असं मुलांसाठी हा वेळ मला द्यायचा होता आणि मी माझ्या मनापासून, मनानेच आणि आवडीने हे सगळं करते आणि मला त्यातही खूप छान वाटतं. वर्किंग वुमनलाच माहिती असतं की तिचे किती हाल होतात आणि सगळ्यात जास्त मुलांचे किती होतात. आणि मुलांना खरंच कोणी सांभाळायला नसेल ना तर खूप वाईटच वाटतं. सांभाळायला असेल तर आरामशीर कामाला जावं बायकांनी, मला असं वाटतं. पण माझ्या बाबतीत नाही तसं झालं, माझ्या इथे सांभाळायला कोणी नव्हतं. तर मी त्याची इथे डबा पॅक केला, त्याच्या बॅगेत भरला आणि त्याला आता आम्ही खाली बस येईल तर बससाठी आम्ही खाली आता जात होतो.
बेबोला पण इथे शूज घातले. बेबो ती ऑलवेज ऑलवेज त्याच्यासोबत तयार होते आणि तिची सकाळीच अंघोळ वगैरे असते आणि खूप छान तयार होते आणि तिचा काही त्रास नसतो सकाळी, म्हणजे अशी त्रास देत नाही, व्यवस्थित नाश्ता करेल त्याच्यासोबत. बस असंच हे क्षण असते मुलांना मला देता येत नव्हता हा वेळ. आणि मी तुम्हाला खरंच सांगेल, तुम्ही कनेक्टेड राहा की कसे काय इश्यू होत होते, काय प्रॉब्लेम झाले आणि का मी जॉब सोडायचा निर्णय घेतला, हे सगळं एका व्हिडिओमध्ये खरंच नाही सांगता येणार. हळूहळू तुम्हाला मी हे सगळं शेअर करेल आणि बस. पण एवढंच सांगेल की मी जॉब करत होते तेव्हा पण खुश होते आणि मी आता जॉब सोडला आहे तरी पण खुश आहे. ॲक्च्युली दोन्ही बाजू पण खूप इम्पॉर्टंट होत्या, जॉब आणि मुलं. पण एक निवड असते, दोन्ही दोऱ्या एकदाच पकडणं आता खूप कठीण झालं होतं, त्याच्यामुळे एक दोरी सोडली आणि एक सांभाळली. त्याला शाळेत सोडल्यानंतर बेबो खूप रडते आणि इथे मग आम्ही थोडा वेळ बसतो, कारण की दोघीच असतो, थोडी मस्ती करतो आणि ती रडत असते म्हणून मला तिचा मूड थोडा नीट करावा लागतो, तिला हसवावं लागतं आणि तिला ते विसर पडावा की दादा आता गेला आहे शाळेमध्ये, हे तिला विसर पडेपर्यंत तिच्यासोबत खेळावं लागतं.